आता बातमी राजकीय वर्तुळातून. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda Maharashtra दौऱ्यावर येणार आहेत. बारा एप्रिलला गोंदियामध्ये ते जाहीर सभा घेतील. गोंदियात संध्याकाळी साडेचार वाजता नड्डा सभा घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा चौदा एप्रिलला भंडाऱ्यामध्ये सभा घेणार आहेत. साकोलीमध्ये संध्याकाळी साडेचार वाजता त्यांची ही सभा होईल. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda शिवाय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. प्रतिनिधी ओम देशमुखांकडून अपडेट्स घेऊया. ओम, कशा पद्धतीचं नियोजन असेल दोन्ही नेत्यांच्या या दौऱ्याचं आणि कुठले विशेष मुद्दे असतील प्रचाराचे?
शकतो की महाराष्ट्रामध्ये भाजप नेत्यांच्या सभांचा धडाका जो गेल्या दिवसांमध्ये वाढलेला पाहायला मिळतो. याच पार्श्वभूमीवरती भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda हे उद्या महाराष्ट्र दौऱ्यावरती येत आहेत. बारा एप्रिलला त्यांची गोंदियामध्ये जाहीर सभा आहे. संध्याकाळी साडेचार वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलंय. तसंच भंडाऱ्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे माजी अध्यक्ष अमित शहा यांच्या सुद्धा सभेचं चौदा एप्रिलला आयोजन करण्यात आलंय. साकोलीमध्ये संध्याकाळी साडेचार वाजता अमित शहा जनसभेला संबोधित करतील.
हम्म.
त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा आणि योगी यांच्या पाठोपाठ jpnadda यांचा सुद्धा महाराष्ट्र दौरा प्रचाराच्या दिशेने महत्वाचा ठरतो.
जी ओम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.